नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की overthinking कसं हँडल करायची. मला 2 दिवसाखाली एका ताईंनी प्रश्न विचारला होता की overthinking कसं हँडल करायची. खरं पाहायचं झालं तर हा जो प्रॉब्लेम आहे ना, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या आयुष्यामध्ये. पण सतत आपण ह्या गोष्टीला दुर्लक्ष करत असतो. पण मोस्ट ऑफ the लोकांना हा प्रॉब्लेम आहे हे देखील कळत नाही. आपल्याला राग येतोय, आपली चिडचिड होतीये, कशामुळे होते, याच्या पाठीमागचं मेन रिझन जर काय असेल तर ते म्हणजे overthinking. आयुष्य जगत असताना बरेचसे लोक आपल्याला काही ना काही बोलत असतात. आपल्याला एखादा व्यक्ती बोललेला असतो आणि आपण सतत विचार करत राहत असतो की मला असंच का बोलला. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असं देखील होतं की एखादा व्यक्ती आपल्या खूप जवळचा असतो, क्लोज असतो आणि तो अचानकच आपल्या अपोजिट जातो किंवा आपल्याला सोडून जातो आणि जाताना कुठलंही कारण देखील सांगून जात नाही, अचानकच निघून जातो. त्यावेळेस देखील आपल्याला खूप भयानक टेन्शन येतं. आपण स्वतःबद्दल विचार करायला लागतो की हा मला सोडूनच का गेला, कशामुळे गेला असेल, माझं काही चुकलं तर नसेल ना, त्याला जायचं होतं तर ह्यानं सांगून तर जायचं ना, मी असं माझं नेमकं काय चुकलंय. आणि हे आपण विचार करत राहतो कंटिन्यू. त्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याला सुख नाही मिळत. आपल्या डोक्यामध्ये एवढा भयानक तणाव निर्माण होतो ना, बापरे, सांगायची गरजच नाही. भरपूर कळतच नाही आपल्याला की तो व्यक्ती का सोडून गेलाय. आपण स्वतःलाच ब्लेम करत बसतो, स्वतःलाच प्रश्न विचारत बसतो की माझं तर काय चुकलं नसेल ना. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एवढा टाइम निघून जातो ना, आपल्याला पण नाही कळत, भरपूर टाइम निघून जातो. बऱ्याचदा आपण आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करतो, संपूर्ण जीव पणाला लावलेला असतो, संपूर्ण ताकद त्या ठिकाणी आपण यूज केलेली असते, संपूर्ण एनर्जीनं आपण काम केलेलं असतं. पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला पाहिजे तसा रिझल्टच नाही भेटत. सपोज एखाद्यानं खूप चांगले रील्स बनवले, एखादा चांगला व्हिडिओ बनवलाय, एकदम भयानक अभ्यास केलाय, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपरली एकदम टॉपचा कॉन्टेंट घेऊन आलाय, तरी पण त्याला व्ह्यूजच येत नाहीत. त्यावेळेस माणूस मग विचार करायला लागतो की यार काय प्रॉब्लेम झाला असेल, लोकांना मी का आवडत नसेल, लोक मला का लाईक करत नसतील, लोक मला का बघत नसतील. आणि हे एकदा जर थॉट डोक्यात आला ना, तो कंटिन्यू चालतच राहतो भरपूर वेळ. आपल्याला ते कळतच नाही की आता ह्याला थांबवायचं कसं. आपण ते एकदा ट्रॅपमध्ये जाऊन अडकलो ना, अडकतच जातो, बाहेर पडताच येत नाही आपल्याला. ते इतकं वाढत जातं ना, आपल्याला पण नाही कळत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्पर्धेचं जग आहे. इथं कुणाला कोणाचं पडलेलं नसतं, प्रत्येकजण फक्त स्वतःच बघत असतो. कोण सेकंड आलंय, कोण फेल झालंय ह्याचा कोण विचार नाही करत. प्रत्येकाला स्वतःला टॉपवरती घेऊन जायचंय. आणि जे लोक टॉप आहेत ना, त्यांनाच शो केलं जातंय की हां, he is one of the best, he is successful. मग जो व्यक्ती मागं राहतो ना, मग त्याच्यावरती ते प्रेशर येतं. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करत असतो, सपोज आपण स्टडी करत असतो, स्टडी करत असताना आपल्या डोक्यामध्ये विचारायला लागतात, अरे माझं होईल का नाही, जर नाही झालं तर मी आता काय करणार. बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यात चालू असतात आणि तिथून बाहेर कसं पडायचं हेच कळत नाही. आणि ह्याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये तणाव येतो, बऱ्याचदा आपण डिप्रेशनमध्ये पण जातो, भरपूर होतं ह्या आयुष्यामध्ये. त्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे ना, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कालच मला एक मित्र भेटला होता आणि त्याचा मला फोन आला होता. तो सांगत होता की त्याला एक मित्र भेटला होता त्याचा, आणि दोघं बोलत असताना त्याला एक गोष्ट रिअलाईज झाली की त्याला त्या दोघांच्या संभाषणामध्ये आपलेपण नाही जाणवलं. तो ह्याला सतत खाली दाखवत होता, त्याच्यावरती जलस फील करत होता. त्यामुळं म्हटलं की मला असं कळना झालंय, म्हणलं की मी एकदम त्यानं भेटून गेल्यापासून मी पूर्ण अवाक झालोय, माझं डोकंच ठिकाणावर नाही की ह्यानं असं का वागलं असेल, माझ्यासोबत असं त्यानं का केलं असेल. आणि ह्या प्रश्नानं मी अजून एकदम गडबडून गेलोय, मला एक्झॅक्टली कळत नाहीये आता एक्झॅक्टली करायचं काय. आणि बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असं होत देखील असतं की काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी आपल्यासोबत निगेटिव्ह होत असतात आणि आपल्याला त्यातून बाहेर कसं पडायचं हे कळतच नाही. पण अशा सिच्युएशनला महत्त्वाचं असतं की स्वतःला क्लिअर करणं. आयुष्यात जेव्हा पण आपण दुःखी होतो ना, सगळ्यात महत्त्वाचं एकच कारण असतं की आपण स्वतःला जास्त महत्त्व दिलेलं असतं. स्वतःला जेव्हा आपण महत्त्व द्यायला लागतो ना, त्यावेळेस आपण दुःखी होतो. खूप महत्त्व. तो मला बोलला तर मला असंच का बोलला, त्यानं मला रिस्पेक्ट नाही दिला तर का नाही दिला, तो मला सोडून गेला तर का सोडून गेला, काय माझ्यात प्रॉब्लेम आहे. जेवढं आपण स्वतःला महत्त्व देऊत ना, तेवढं आपण दुःखी राहणार. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना महत्त्वाची एकच गोष्ट असते की आपण स्वतःला क्लिअर करायला शिकलं पाहिजे. आणि हे क्लिअर कसं होतं, अंडरस्टँडिंग जशी जशी वाढायला लागते. ज्या गोष्टी आपल्यासोबत होत आहेत ना, त्या गोष्टी आपल्याला ऑब्झर्व करता आल्या पाहिजेत. ही गोष्ट अशी अशी झाली आणि ह्या गोष्टीमुळे माझ्या डोक्यामध्ये तणाव चालू आहे, हे आपल्याला दिसलं पाहिजे. समोरच्या व्यक्ती आपल्या हातात नसतो, समोरच्या व्यक्तीला चेंज करणं हे आपल्या हातात नसतं, आपण फक्त स्वतःला चेंज करू शकत असतो. त्यामुळे एखादा व्यक्ती जर आपल्याला सोडून गेला आणि आपल्याला त्रास व्हायला ना, त्यावेळेस फक्त स्वतःकडे बघायचं की मला त्रास का व्हायला आहे. ज्यावेळेस आपण बघायला लागतो ना, मग ते हळूहळू दिसायला लागतं की ह्या ह्या गोष्टीमुळे असं असं व्हायलंय. इनिशियली आपल्याला होतो त्रास भरपूर, पण ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीला let go करतो, सोडून देतो, गेला तर गेला, आपल्या आतून ती भावना येते ना, मग आपल्याला फरक नाही पडत, आपण सुखी असतो. आणि इन जनरली मी काय करतो सांगत झालो ना, माझ्या आयुष्यातला मोस्ट ऑफ the time माझा एक तास सकाळी मी लहान मुलांसोबत घालवत असतो आणि संध्याकाळी एक तास मी लहान मुलांसोबत घालवत असतो डेली. ज्यावेळेस आपण लहान मुलांजवळ जातो ना, आपण पण लहान होत असतो. आपल्या डोक्यात कितीही मोठं टेन्शन असू द्या, ते झटक्याला गायब होतं. आपण त्यांच्यात मिसळलेलो असतो, त्यांचं आयुष्य आपण जगत असतो आणि तो 1-2 तास आपल्याला एकदम रिलॅक्स फील होतं. आणि बॅक टू the normal ज्यावेळेस आपण येतो, फिरसे तो प्रॉब्लेम येतोच आपल्या डोक्यामध्ये. पण काय होतं माहिती आहे का, आपण रिलॅक्स झाल्यामुळे आपल्या डोक्यातली जी जी विचारांची तीव्रता असते ना, ती कमी झालेली असते. मग त्यावेळेस आपण स्वतःला ऑब्झर्व करू शकतो आणि तिथून बाहेर पडू शकतो. ह्या गोष्टी माझ्यासोबत पण भरपूर होतात म्हणून बोलतो. छोटीशी गोष्ट असते पण त्याला आपण भरपूर मोठे करून टाकतो विनाकारण व्हॅल्यू देऊन. झालेलं तर काहीच नसतं. समोरचा व्यक्ती माझ्याबद्दल काय विचार करत असेल, त्यानं असंच का वागला असेल, त्याला माझ्याबद्दल काय वाटत असेल, माझं तर काय चुकत नसेल ना, ह्याला म्हणतात overthinking. झालेलं काहीच नसतं, त्याच्या डोक्यात वेगळंच चालू असतो, तो त्याच्या आयुष्यामध्ये खुश असतो. विनाकारण आपण आपल्या डोक्यामध्ये काही कल्पना करत असतो आणि आपण त्याच गोष्टीमध्ये अडकून राहतो. छोटीशी गोष्ट असते पण आपण आपल्या डोक्यामध्ये तिला एवढं मोठं करून टाकतो ना आणि स्वतःच फसून बसतो. पण हे कशामुळे होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्या डोक्यात विचार चालू असतात ना, आपल्याला कळतच नाही की आपल्या डोक्यात एक्झॅक्टली चालू काय आहे. एवढे जे हे मेडिटेशनचं वगैरे हे फॅड आलं ना सध्या, एवढे लोक मेडिटेशन वगैरे करतायत, हे दुसरं तिसरं काय नाही आहे, आपलं फक्त डोकं शांत राहावं यासाठी चाललेली प्रक्रिया आहे. पण ते टेम्पररी सोल्युशन आहे. अरे बाबा, मला जर ताण निर्माण झाला असेल, माझ्या डोक्यात जर तणाव निर्माण झाला असेल तर तो का झाला असेल, कुठले विचार माझ्या डोक्यामध्ये धुमाकूळ घालतायत, हे ज्यावेळेस आपण ऑब्झर्व करायला लागतो ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टींमधून शिकत असतो. आणि कसं होतं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला एकदा कळायला लागलं ना की हे असं झाल्यानंतर असं असं होतं, मग आपण नंतर पुढचं पाऊल टाकताना सावध जात असतो. आपल्याला पहिल्यांदाच माहीत असतं की हे असं झाल्यामुळं असं होणार आहे. आणि नंतर नंतर बाय प्रॅक्टिस अशी एक वेळ येते ना, ज्यावेळेस आपल्याला फरकच नाही पडत. आपण काही जरी करत राहिलो ना, आपल्याला ओव्हर थिंकिंगच नाही होत. एखादी गोष्ट करत असतानाच आपण तिचा रिझल्ट प्रेडिक्ट केलेला असतो की हे असं असं होणार आहे. एखादा व्यक्ती आपल्यासोबत आलाय म्हटल्यानंतर जाणार आहे, हे साहजिक आहे. तो जर गेला तर त्याला जास्त विचार नाही करत बसायचा, it's okay जा म्हणायचं. कधी कुणाला धरून नाही ठेवायचं. जेवढं आपण सगळ्या गोष्टींना फ्री ठेवू ना, तेवढे आपण आनंदी राहतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आनंदी लोकांसोबत मिसळायचं असतं, त्यांच्यासोबत मॅच व्हायचं असतं. ज्यावेळेस आपण त्यांच्यामध्ये मॅच होतो ना, आपल्या एनर्जीमध्ये आणि त्यांच्या एनर्जीमध्ये एक मॅच होतो आणि आपण पण सुखी राहायला लागतो. कॉमेडी बघू शकतो, मूव्ही बघू शकतो, लहान मुलांसोबत टाईम स्पेंड करू शकतो. जीही गोष्ट आपल्याला आवडते त्या गोष्टीमध्ये जेवढं आपण बिझी राहूत ना, तेवढे आपल्या डोक्यामध्ये overthinking कमी राहते. त्यामुळे स्वतःला जास्त करून बिझी ठेवायचं. पण हे झालं टेम्पररी सोल्युशन. जर परमनंटली आपल्याला जर बाहेर पडायचं असेल ना, तर आपल्याला आपली अंडरस्टँडिंग वाढावी लागते, दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे. जसं जसं आपल्याला प्रॉब्लेम समजायला लागतील, जसं जसं आपल्या लोकांचा स्वभाव समजायला लागेल, जसं जसं आपल्याला आपला स्वभाव समजायला लागेल, जसं जसं आपण स्वतःला ओळखायला लागू ना, तसं तसं आपण स्थिर होत जात असतो. आणि जसं जसं आपलं माइंड स्टेबल व्हायला लागतं, तसं तसं आपल्या डोक्यामधल्या जी विचारांची जी इंटेन्सिटी आहे ना, ती कमी व्हायला लागते. विचार करणं हे वाईट नाही आहे, फक्त चुकीच्या पद्धतीने विचार करणं हे चुकीचं आहे. जेवढे पण मोठे सायंटिस्ट होऊन गेलेत ते कॉन्स्टंटली विचारच करत असतात. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, तो विचार जर आपल्याला दुःख देत असेल ना, तर तिथं प्रॉब्लेम आहे. जर त्या विचाराने आपला प्रॉब्लेम सुटत असेल, त्या विचाराने जर आपल्याला आनंद मिळत असेल ना, तर ते विचार चांगले आहेत. आणि जसं जसं आपण ह्या गोष्टीला बघायला लागतो, जसं जसं आपण स्वतःला ऑब्झर्व करायला लागतो, तसं तसं मग आपल्यापासून हळूहळू ही गोष्ट दूर व्हायला लागते. आपल्या आयुष्यात काय झालं तरी पण आपल्याला जास्त फरक नाही पडत. आपण फुल ऑफ लाईफ असतो, आपण स्वतःमध्ये खुश असतो. त्यामुळे असं जे लोक जगतायत ना, त्यांच्या सानिध्यात जाणं हे खूप गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आपण असं काही भेटलं काय नाही भेटलं काय आपल्याला फरकच नाही पडत. कुणी आलं काय गेलं काय काहीच फरक पडत नाही. पण पहिल्यांदा आपण हे करू नाही शकत, त्यासाठी अभ्यास आहे, साधन आहे, त्यासाठी बघावं लागतं की आतमध्ये माझ्या काय चालू आहे, कुठल्या गोष्टीमुळे माझ्या डोक्यामध्ये तणाव निर्माण होतो. ज्यावेळेस आपण ऑब्झर्व करायला लागतो ना, तसं तसं मग आपल्या आयुष्यातला जो प्रॉब्लेम आहे ना तो कमी व्हायला लागतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.